महाबळेश्वर येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचा भोंगळ कारभार सातत्यानं समोर येताना पाहायला मिळत आहे. ऐन आठवडी बाजार व लाडकी बहीण योजना यासारख्या अनेक गोष्टी लक्षात घेता, तसेच इतर बँक व यंत्रणांवरती वाढणारी गर्दी पाहता, महाबळेश्वर येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेत मात्र सातत्याने वीज गायब असल्याचा हवाला देत सर्व व्यवहार हे ठप्प ठेवले जातात. खरं तर लाखो करोडो रुपयांचा व्यवहार या ठिकाणी होत असतात, मात्र बँक व्यवस्थापन या ठिकाणी लाईट नसल्याचं सांगत नेहमी सुस्त असते. मागील 2 दिवसापासून या ठिकाणी येणारे बँकेचे ग्राहक हे हाती निराशा घेऊन परत जात आहेत. मात्र बँक व्यवस्थापनाला याचा काही एक फरक पडत नसल्याचं पाहायला मिळत आहे. संबंधित शाखेचे ATM सुविधा ही तर असून खोळंबा आणि नसून पंचायत असंच म्हणावं लागेल. महाबळेश्वर येथील 70% जनता ही दुर्गम भागात वसलेली आहे. त्यामुळे डोंगर कपारीतून लोक हे आठवडी बाजार व बँक संबंधित व्यवहार हे एकाच दिवशी होतील अशा प्रकारच्या आशा घेऊन तासन तास पायपीट करत महाबळेश्वरमध्ये दाखल होत असतात. परंतु अशा पद्धतीने बँक ऑफ महाराष्ट्र यासारख्या यंत्रणा जर फक्त लाईटचा हवाला देऊन व्यवहार किंवा कामकाज ठप्प ठेवत असेल तर यासारखे दुसरे दुर्दैव नाही असंच म्हणावं लागेल. याच गोष्टींचा ग्राहकांना होणारा त्रास पाहता बँकेला टाळे ठोका, नाहीतर संबंधित व्यवस्थापनाला बरखास्त करा असा सूर सामान्य जनतेतून येत आहे.